नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रानुसार रात्री बाहेर कपडे का वाळत घालू नये याबद्दल आज आपण या आपल्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तुमच्या लक्षात आले असेल तर आपल्या जीव आहे आपल्याला सतत सांगत असते की रात्री बाहेर कपडे वाळत घालू नये. सूर्यास्त अगोदरच ते आपण घरामध्ये आणून व्यवस्थित घडी करून ठेवावे, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. जे माणसे असेच म्हणत असतात असा आपला समज असतो, पण हे खूप गांभीर्याचे लक्षण आहे. आज मी तुम्हाला अशाच वास्तुशास्त्राबद्दल काही माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला खरंच त्यामागे कारण देखील कळून जाईल. भारतीय वास्तुशास्त्र हे फक्त घर बांधण्यापुरते मर्यादित नाही, तर ते मानवी जीवनाच्या विविध अंगावर प्रभाव टाकते. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक गोष्टीचा वास्तूची दिशा, वेळ, वर्तन पद्धत यांचा आपल्या जीवनावर प्रभाव असतो. त्याच अनुषंगाने रात्रीच्या वेळी कपडे बाहेर वाळत घालण्याची परंपरा टाळली जाते. हे परंपरा अंधश्रद्धा नसून तिच्या मागे काही ठोस कारणे आहेत, जसे की आध्यात्मिक, मानसिक, शारीरिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन. या तिन्ही दृष्टिकोनातून आपण कपडे बाहेर वाळत का घालू नये हे कळते. तरीही तुम्हाला आज आपण तीच माहिती या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगणार आहोत. आध्यात्मिक दृष्टिकोन, नकारात्मक ऊर्जा सक्रिय होते. वास्तुशास्त्रात मानले जाते की रात्रीच्या वेळी नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव अधिक सक्रिय असतो. रात्रीचा काळ हा रजतम प्रभाव असतो. रज म्हणजे हालचाल, तर तंब म्हणजे अंधकार आणि जडत्व. रात्री नकारात्मक शक्ती, शुभ शक्ती अधिक कार्यरत असतात. जर आपण कपडे बाहेर टाकले तर हे कपडे या नकारात्मक ऊर्जेला आकर्षित करू शकतात. अशा ऊर्जांनी भरलेले कपडे पुन्हा अंगावर घेतल्यावर त्या व्यक्तीच्या चित्तवृत्तीवर व मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. कपड्यांवर सूक्ष्मदोष यांचा प्रभाव. धार्मिक दृष्टिकोनातून असे मानले जाते की रात्री काही सूक्ष्म अदृश्य शक्ती जसे की भूत, पिशाच, अपवित्र ऊर्जा इत्यादी क्रियाशील असतात. रात्री वाळत घातलेले कपडे या शक्तीच्या संपर्कात आल्यास त्यावर सूक्ष्मदोष निर्माण होऊ शकतो. त्यामुळे हे कपडे अंगावर घातल्यास मनात अनामिक भीती, बाईची झोप न लागणे, चिडचिड, स्वप्नदोष अशा समस्या निर्माण होतात. वैज्ञानिक दृष्टिकोन, रात्री हवेमध्ये ओलावा जास्त असतो. रात्री हवेमध्ये आर्द्रता जास्त असते, त्यामुळे कपडे पूर्णपणे सुकत नाहीत आणि त्यांच्यामध्ये ओलावा टिकून राहतो. हे ओलसर कपडे जीवाणू व बुरशीसाठी आदर्श परिस्थिती निर्माण करतात. त्यामुळे शरीरावर ही कपडे घातल्यास त्वचा विकार, खास ॲलर्जी तसेच डोळ्याचे आणि फुफ्फुसाचे विकार उद्भवू शकतात.
मच्छर व कीटकांचा त्रास. रात्री मच्छर, झुरळे, उंदीर यासारखे कीटक सक्रिय होतात. बाहेर वाळत घातलेल्या कपड्यांवर हे कीटक अंडी घालू शकतात किंवा लपून बसू शकतात. त्यामुळे ते कपडे वापरल्यावर कीटक चावणे, विषबाधा किंवा संक्रमक रोग होण्याचा धोका संभवतो. हवेतील धूळ व प्रदूषण. रात्री रस्त्यावरील वाहतूक जरी दिवसापेक्षा थोडी कमी असली तरी घराच्या आसपासची धूळ, धूर, औद्योगिक प्रदूषण किंवा पेट्रोल व डिझेलच्या प्रदूषणाचे अंश वातावरणात राहतात. हे अंश कपड्यावर बसू शकतात आणि त्वचेला हानी पोहोचवू शकतात. मानसिक व सामाजिक दृष्टिकोन. चोरी किंवा हरवले जाण्याचा धोका. रात्रीच्या अंधारात वातावरणाचा फायदा घेऊन चोरासाठी हा काळ योग्य असतो. कपडे वाळत टाकल्यास ते सहज चोरले जाऊ शकतात, विशेषतः ब्रँडेड किंवा नवीन कपडे. तसेच पवनामुळे कपडे उडून जाऊ शकतात आणि हरवले जातात. अप्रिय दृश्य. रात्री वाळत घातलेले कपडे जरा उन्हात किंवा गॅलरीत लटकत असतील तर ते सौंदर्यदृष्टी अप्रिय असतात आणि घराबद्दल नकारात्मक मत तयार होते. धार्मिक आणि पारंपरिक श्रद्धा. पूजाघर किंवा देवस्थान जवळ कपडे वाळत ठेवणे वर्ज्य मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार देवघराच्या आसपास असलेल्या परिसरात किंवा त्या दिशेला कपडे वाळत ठेवणे अयोग्य मानले जाते, विशेषतः रात्रीच्या वेळी, कारण देवतेच्या ऊर्जा क्षेत्रात अशुद्ध वस्तू जसे वापरलेले कपडे ठेवल्यामुळे त्या ऊर्जेवर विपरीत परिणाम होतो. त्यामुळे कपड्यावर असलेले घाम, धूळ किंवा कर्माचे सूक्ष्म असे वातावरणात नकारात्मक कंपन निर्माण करतात. अनुभवी आणि वयस्कर लोक सांगतात ही लहान मुलांचे कपडे रात्री बाहेर का वाळत टाकू नयेत हे केवळ एक परंपरा नाही, तर त्यामागे वैज्ञानिक आणि धार्मिक कारणे आहेत. तर चला आपण जाणून घेऊया ती कोणती. वास्तुविज्ञान. हिंदू धर्मानुसार रात्री बाहेर कपडे धुवू नयेत आणि जरी धुतले तरी रात्री वाळवू नयेत, विशेषतः लहान मुलांचे कपडे. वास्तुशास्त्रानुसार रात्रीच्या वेळी बाहेरील वातावरणात नकारात्मक ऊर्जा संचारते, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा कपड्यांमध्ये प्रवेश करू शकते. हे मुलांच्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. तसेच धार्मिक श्रद्धेनुसार उन्हात वाळलेले कपडे शुद्ध आणि अस्वच्छ असतात आणि रात्री वाळलेले कपडे शुद्ध मानले जात नाही. रात्री लहान मुलांचे कपडे वाळवण्याशी संबंधित अनेक परंपरा आणि अंधश्रद्धा आहेत. या श्रद्धांचा आधार वैज्ञानिक, वास्तू आणि या धार्मिक कारणांशी संबंधित आहेत. वयस्कर लोक म्हणतात की कपडे उन्हात वाळवले नसले तरी ते संध्याकाळी परत आणावे, जे कुठेतरी आपल्या धार्मिक श्रद्धेशी जोडलेले आहे.
त्यांचा असा विश्वास आहे की रात्री लहान मुलांचे कपडे बाहेर ठेवल्याने दुष्ट वाईट शक्ती यांचा वापर करू शकतात, जे मुलांच्या आरोग्यासाठी हानिकारक असू शकते. तसेच त्यांचा असा विश्वास आहे की स्वच्छ आणि शुद्ध कपडे उन्हात वाळवल्याने देवाचा आशीर्वाद मिळतो. पण जेव्हा कपडे रात्री वाळवण्यासाठी बाहेर ठेवले जातात तेव्हा त्यांच्या शुद्धतेवर परिणाम होऊ शकतो. विज्ञानानुसार रात्री बाहेर वाळलेले कपडे ओले होतात, ज्यामुळे ते व्यवस्थित वाळत नाहीत. बऱ्याच वेळा यामुळे बॅक्टेरिया, विषाणू आणि बुरशी कपड्यांमध्ये प्रवेश करू शकतात. हे आपल्या मुलांच्या त्वचेसाठी आणि आरोग्यासाठी चांगले मानले जात नाही. तसेच रात्रीच्या वेळी कीटक, डास किंवा इतर हानिकारक कीटक कपड्यांमध्ये येतात, ज्यामुळे कपड्यांवर अंडी किंवा घाण राहू शकते, ज्यामुळे मुलांना त्वचेचे ॲलर्जी संबंधित समस्या उद्भवू शकतात. काय करणे योग्य आहे? मुलांचे कपडे नेहमीच उन्हात वाळवा, जेणेकरून ते पूर्णपणे वाळतील आणि जंतू नष्ट होतील. जर दिवसा कपडे वाळवणे शक्य नसेल तर बाल्कनीत कपडे वाळवा. तसेच ते झाकून ठेवा किंवा अशा ठिकाणी ठेवा जिथे बाह्य ऊर्जेचा प्रभाव कमी असेल. अमावस्या किंवा ग्रहण काळात कपडे वाळवू नयेत. अमावस्याच्या किंवा ग्रहणाच्या रात्री कपडे वाळवणे शुभ मानले जाते. या काळात नकारात्मक शक्ती जास्त प्रभावी असतात, त्यामुळे कपड्यांवर अशुभ प्रभाव पडतो असे वास्तुशास्त्र सांगते. रात्री कपडे बाहेर वाळत घालणे ही एक सोपी गोष्ट वाटू शकते, पण यामागे अनेक गंभीर घटक कार्यरत असतात. वास्तुशास्त्रात सांगितलेल्या गोष्टी या अंधश्रद्धा नसून माणसाच्या सर्वांगीण हिताची काळजी घेणाऱ्या शास्त्रीय आणि आध्यात्मिक प्रणालीचा भाग आहेत. नकारात्मक ऊर्जा, ओलावा, कीटक, बुरशी आणि मानसिक शांततेच्या दृष्टीने या सवयीवर बंधन असते. म्हणूनच शक्यतो कपडे दिवसा आणि सूर्यप्रकाशात वाळवावेत, कारण सूर्याची ऊर्जा केवळ कपडे सुकवत नाहीत तर त्यांना सकारात्मक ऊर्जा आणि शुद्धता देखील प्रदान करतात. अशा प्रकारे कपडे घरात वाळवावे की बाहेर वाळवावेत हे आपण या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. धन्यवाद.